अरे वजनात जरा म्हणजे दबदब्यात बोलायचं.
असं प्रत्येक ठिकाणी जाऊन वजन वाढवून वाढवून तर माझी तब्येत खराब व्हायली आणि तसल्यानं कोण पोरगी देणार?
तू असाच असा सोडलाय तिकडे याला मायला.
बायला हाक मारायची.
आवाज दे.
ओ बाय.
येता का नाही?
का करू कुकूची काय?
बारकली करू ती करू कुकुची काय त्याला.
बघतोय तू.
इकडे.
अला मारायची काय गरज आहे मग?
लगा बाईला जरा आवाज व्यवस्थित सोजवळ द्यावा. अहो बाई, ए बाय, ती बाई 2-2 किलोमीटर पळल गेला का.
म्हणजे नाजूक आवाज दिला पाहिजे बाईला.
नाजूक आवाज द्यायचा.
बरोबर आहे.
हा.
बाया माणसाला नाजूक बोललं पाहिजे.
नाजूक बोललं पाहिजे.
ओ बुई.
भुई.
म्हणलं की नाजूक हाक मार.
हे भुई म्हणजे बाई नाजूक झालं काय?
मग काय?
अहो बाई असं म्हणावं.
अहो बाई.
हा, जरा तू पुण्याला जाऊन राहत जा जरा.
मला येत नाही. मला येत नाही, तू इथं मार बाबा.
नाही नाही, तूच तू जरा जाणता जोगताय म्हणून तुला पुढे केलाय.
जोगताय.
जाणता जोगताय म्हणून पुढे केलाय.
खायला खा.
हा.
ओ बाई, ओ बाई.
हा हा. अरे बायाला आवाज द्यायला सुद्धा गडी बाईच्या पोटचा लागतो.
तू काय हिंदी शनिवार मला?
इकडे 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 आवाज दे बाईला.
काय तर बोलल्यावर बोलत माझी मी बोलाल तू ना. ओ बाई.
सुशा बाई आली काय की पलीकडनं?
आली.
बाई आली.
आली की येऊ काय?
आता बाई आली सुशा हो.
हो.
अल्ला का सोलापूरची रामकाठी मोठीच्या मोठी आहे सुशा.
हा.
बाई आली आहे पलीकडनं.
बाई आली.
हा लका नाक माझ्या नाका नसना पण बाईला काय म्हण, बाईला काय बाय बाई मला मारायला काय झालं तुमच्या लेकरांनी हो का मी?
नाही नाही, नाक तुझ्यावानी नाही. ऐक की, नाक तुझ्यावानी नाही पण तोंडवळा तुझ्यावानीच आहे.
अहो माझा
म्हणजे बहीण भावासारखं दिसते रे.
हा नाही तुला भाऊजी म्हणू का मग?
नको नको नको, मी तिचा भाऊच आहे.
नको का सुशा?
हो.
बरं असू दे.
बोल.
बाई मागं उभारली.
बाय मागे उभारली.
बाईला म्हणायचं बाई नमस्कार, तुम्ही कुणाच्या कोण?
बाय नमस्कार. कुणाचे कोण?
बाई तुम्ही कुठून आलाव?
कुठून आलाव?
तुम्हाला नवरा किती?
तू नवऱ्याचं विचारला,
आपलं लेकरं किती? लेकरं किती?
नवऱ्याचं विचारल्यावर का नाही का मारायचे?
इकडे लेकर लेकर विचार.
लेकराचं.
तुमचं लगीन झालंय का?
तुमचं लग्न झालंय का?
मला करून घेतो का?
मला करून घेता का?
गरज आहे ती एक सांभाळ की.
ह्यामुळेच रानात झोपाय जातोय काय की तू. ओ बाई राम राम.
What is your name?
हा? अरे अरे,
बाई काय म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
काहीतरी वेगळंच बोलली बाय.
काय म्हणली की ती?
थांब, पहिल्यांदा विचारतो. ओ बाई राम राम.
What is your name?
बाईला तिकडे ते सोयाबीन काढायला नाही, ती खुरपाचं काय काम आहे का विचारायला लागली.
तुला कळतंय का?
हा
बाई इंग्रजी बोलते.
तुला इंग्लिश येतोय काय?
मग
तरी म्हणलं ना का तुझ्या आईसारखी तिकडे का फिरतो एअरपोर्टच्या कडे.
लय बोलू नको, मी.
परत देवा, दुसरीकडे शिरे.
बरं असू दे असू दे.
मला जा आधीच तर इंजेक्शन दिले या काय. बोलू का बाईला?
हा बोल बोल बोल.
ओ बाई राम राम.
What is your name?
हा?
बाईला वाटीच्यावर नाही म्हणते की.
तुला येत
बाईला माझं वजन सांगतो आता.
तुझं वजन वय?
Bye, I am ladies.
अगो तुषा,
हो.
आई गाडीच्या तुला मी काय सांगितलं होतं?
अरे बाईला मी म्हणलं बाय राम राम.
राम राम.
बाय म्हणली what is your name?
हा
मी पण तिला माझा मोठीपणा सांगितला, I am ladies,
काय रे ladies माझी
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
काय बी नाही रे कडवट. सर माग तिकडं. लका मला सांगायचं, मी तुला काय सांगितलं होतं? माझं वजन वाढीव.
तुझं का ध्यानातच आलं नाही रे.
सर तिकडे बघलेला.
हा इकडे आहे.
ओ बाई नमस्कार.
What is your name?
I my double ladies. लका लका तुला बाईनं मारलं नाही आणि मला माराय काय?
अरे मारा काय झालंय?
मी तिच्या आईचा नवरा आपलं काय काय म्हणत
विचार बर बाईला कशामुळं मारलं?
ओ बाई लेडीज म्हणजे काय हो?
Double ladies.
हा थांबा.
लेडीज म्हणजे काय बाई?
Double ladies.
नाही नाही नाही, काय तर चुकतंय बाय.
डबल लेडीज म्हणजे काय बाई?
लेडीज म्हणजे काय ही विचार.
बाई.
हा मी नाही इकडे तू इकडे.
मग हीच बाय आहे.
तू काय सांगितलं? लेडीज म्हणजे मोठ्या फॅक्टरीचा चेअरमन.
हो.
आता मी म्हणलं बाईला दोन फॅक्टरीचा चेअरमन आहे म्हणून सांगाव.
अरे एक म्हणलं तर ती म्हणजे फॅक्टरीचा मालक होते, दोन म्हणल्यावर लेडीज म्हणजे बाय होती.
आणि दोन म्हणले की बाई होत, एक म्हणले की फॅक्टरीचा मालक होतोय. होय. अरे कसं नका तोंडाच्या बाई. सुशा बाईला म्हणावं एकटं जाऊ का अजून कोण आहे ती?
हा बाय,
हा.
तुमची जागरण नाही पार्टी.
हो.
हा गाजरण गोंधळाची.
तू तर बोल नाही तर मला तर बोलू दे.
एकटं जाऊ का म्हणावं बाईला?
बाय, मग तुमच्यात कलावंत असतील, भरपूर असतील.
हा. हा. हा.
हो
बाई माई बाईक माग माग लावता हो काय?
अर्धी किती वाजायला?
ए माईक दे की.
हा बाई राव चाललंय का? थांब राहू दे, मारू नको, राहू दे आजचे दिवस.
तिथं असं दिसायला हात.
होय
अर्धी वाजायला नको.
हॅलो हॅलो.
हा. बाय, तुमच्या पार्टीत कलावंत किती येते?
10 जण.
10 जण. म्हणजे कला करणारे किती येते? काय जेवणारे?
नाही, जेवून झोपणार आहे तुमच्यासारखी.
एक काम कर, ते कलाकार किती म्हणती बाई?
हा 10 येते.
त्यातल्या लेडीज किती याच्या म्हणावं? लेडीज.
अरे लेडीज म्हण विचारतो.
हा लेडीज लेडीज किती याच्या म्हणावं?
हे लेडीजच नको, महिला किती आहे ते विचारतो.
हा ती वेगळं झालं काय?
लेडीज आणि महिला वेगळं नाही का?
बरं एक काम कर, इस्त्रिया किती याच्या म्हणावं?
हा स्त्रिया कसरिया नाही नाही बाय, तुमच्या पार्टीत पुरी किती आहे त्या?
हा इस्त्रिया ती काय म्हणते ती?
आम्ही तिघी जणी.
तिघी जणी.
या कायच्या कुठे घ्या बरं जरा तुम्ही.
एका आईच्या.
बोलवा, काढा बाहेर.
अरे काय गुतून बसले त्या काय? बाहेर बोलवा म्हणावं.
त्यांचा तर पायच उचलला नाही बघा.
तिनं आज नग म्हणा लागली, दादा मामाला भ्या लागली तिनं.
थांबा.
सुशा, ह्या तिघी बहिणी आहेत काय?
हो. ए, तुम्ही तिघी जण आहे हो काय?
या आईच्या ए, 5-50 द्यावा.
हा.
पण काय तर फॉल्ट वाटतोय का रे तुला?
थोडा पहिल्यापासूनच वाटतोय, आता आहे काय ह्या दोघी तर सुशा, ह्या दोघीला दाढी मिशा नाही, हिला कशी काय फुटली रे?
ओ. हो. अरे काय भानगड आहे, विचार बर.
आओ.
विचार बर.
ही बहुतेक बापावर पडली आहे.
हा, तरीच म्हणलं दाढी मिशा काय आली या.
ह्यांची नाव विचार, नाव.
नाव काय काय आहे ते तुमची नाव?
पंची. तुझा पंत्या कुठे गेलाय?
मेला.
पंची.
नाव सांग, नाव माईक तोंडापाशी.
बाबा.
पंती.
हा.
हा.
आणि मेणबत्ती.
ही मेणबत्ती आहे का?
हा.
तरीच वाटलं 5 रुपयाची आहे.
हा, बारकी तेवढी निमेरात पत्र जळती, पुन्हा बंद पडती.
हा.
हा हा.
हा.
मेणबत्ती हिचं नाव?
ही अगरबत्ती.
तरीच म्हणलं बाईचा वास काय आला होता मागाशी सुशा.
बाईनं.
ए, ही पंती.
ही पंती.
ही मेणबत्ती.
ही मेणबत्ती.
ही अगरबत्ती.
अरे आपलं पण तसंच सांग.
बाई, आम्ही पण चार भाऊ आहो. काढ बाहेर.
लय बेकारी होईल म्हणावं.
आईला बाईला बी तोंड आहे की ना का?
हे लय बोलती या मागणं.
मला हा?
अरे आपण बोलल्यावर, आपण बोलल्यावर, आपण बोलल्यावर.
नंतर ना. सुशा.
हो. बोल बोल.
बाई.
सांग नाव आपले.
आम्ही चौघ भाऊ आहो.
कुठं आहेत काढ बाहेर.
काढच बाहेर म्हणती रे, थांब थांब.
ते हिच्या ए का असा बुकीत पंक्चर करीन.
बाय तिला दिस
भाऊ काढ म्हणते.
असं म्हणलीस काय?
हे बघ, एक, दोन, तीन आणि चार. ठीक आहे, थोरलं ती सगळ्यात जाणत, मी सगळ्यात मोठा आणि सगळ्यात बडद.
हा हा, सांग नाव, नाव सांग.
नाव सांगू का बाई?
सांग.
मी मोठा हैबती.
हायबत्ती, हायबत्ती.
मोठा हैबती, यांचं नाव आहे महिपती.
मती.
हा, आणि 3 नंबर.
हे थांब,
तिचं नाव?
हा.
आधी त्यांचं सांग, माझं लास्टला सांग.
लास्टला सांगू का?
हा.
मी मोठा हैबती.
हायबत्ती.
ह्यांचं नाव महिपती.
मैपती.
मी 3 नंबर.
ऐका, 3 नंबर कुठं आहे? मी 4 नंबर आहे.
नग नग नग.
अरे त्यांच्याकडे जातील, माझं नाव वाईट जर निघलं तर.
नग नग नग, काय होत नाही.
त्यांचं आधी सांग.
तुझं नाव सांगतो अगोदर, तू जरा जाणता जुनता आहेस.
हा. बर बर बर.
मी मोठा हैबती.
असं कर, पैसे घे पण जरा चांगलं सांग.
हा. काळजी करू नको मग बघू पैसे
हा, नीट सांग. देतो, फोन पे ला सोडतो.
हा, फोन पेला सोडतो का?
हा.
बर. मी मोठा हैबती.
हाय बाती.
हायबत्ती.
ह्याचं नाव आहे महिपती.
मैपती.
बाई 3 नंबर.
काय?
ह्याचं नाव आहे रगत पिती.
बाईच्या जीवाला काय वाटलं असेल? अयो.
इकडे कुठं चाललाय?
बाईला काय वाटलं असेल लागा?
काय झालं?
रगत पिती म्हणतो का?
अरे रघुपती म्हणलं ना आलाय का?
रघुपती कुठे म्हणला रगत पिती? बाय हो का, बोट चांगली आहे हो.
ए! अरे रघुपती म्हणलं.
हा, रघुपती रघुपती.
हा हा. आणि बाई 4 नंबर. बिगर सोंडाचा गणपती, लावा तुमची उदबत्ती.
बाई मारायला आहे का? आहे का बाईला का लय मार खाईल माझा बरं का.
बघ बाबा बाई.
तुमची पार्टी आहे बाई, तुम्हाला देवा धर्माचं गाणं बिणं येतंय का?
अय, ही जर पार्टी आपल्या गावाकडे नेली
येत येत.
गावाकडे नेली
तर ह्यांना जेवणाची काय व्यवस्था करायची?
ह्यांना वय नको नको, अगोदर ह्यांना गाणं येतंय का
हा?
नाही नाही, जेवाची व्यवस्था केल्याशिवाय आमचं
विचारू. ह्यांना गाणं येतंय का विचारू अगोदर.
पाहिजे.
गाणं येतंय का हो बाई?
10 जण जेवायला तयार करा.
इकडे इकडे
बघा, जेवण झालं पाहिजे.
ती बहिणो बाई तुम्ही इकडे या. सुशा हो बाई, ही लय भारी गाणी म्हणते बरं का.
हो.
लय गाणी.
हा लय ह्याच्या मोठं मोठं आवाजाचा फोटो काढून नेले तर
आवाजाचा फोटो काढते ते काय?
आपलं कॅशिट कॅशिट.
कॅशिट म्हण की.
हा बाईला म्हणून दाखव. सुरधर सुरधर.
म्हणा.
हा मन मन.
बाय हात जोडा.
हा पाय पुढे करा.
आणि मागं कुठं?
हात जोडून उभं राहा. हात जोडून देवाचं गाणं आहे.
म्हणा. ही असं उभं का?
हा. आ!
जनावराच्या मागे बिगे होताच काय?
अरे सूर धरतोय, थांबाला का तुम्ही?
असला असतो काय सूर तुझा?
थांबा. हे प्रयत्न आहे काय?
म्हणा म्हणा गाणं म्हणा.
म्हणा.
म्हणा म्हणा, देवाचं म्हण.
नीट बसा तेल घालायला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
शिवशंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि
आणि कुठे गेला?
काय थांब थांब.
चांगुनीच्या वाड्याला आला.
सदाशिव म्हणला का शेव शेव म्हणला?
सदाशिव शंकर म्हणलं बाबा.
मला वाटलं दिवाळीची शेव आठवा लागली काय की शेवट असं आहे.
कशाला शेव का आप जाऊ पिया. सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
झाला.
वा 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 सुशा, मला वाटतंय तू सप्त्यात तू महिना महिना तिकडे असतो काय की.
हा. ए पोथी पुराणातलं काय पण विचार.
पूर्णातलं काय पण विचार का?
हा, दोन्हीतलं पण विचार, एकदम सांगतो.
पोतीतलं का पूर्णातलं? तुला तुला सगळं जमतंय काय?
हो.
वा वा, म्हणजे तुझ्या आता बोलण्यावर ऐकलं.
हा.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बरं तिकडेच गेला. काय म्हणला जाऊन?
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला रे?
चुम्मा चुम्मा दे दे.
आई काय अमिताभ बच्चनच्या घरी फडशी पुसायला होती का?
काय झालं आता?
चुम्मा चुम्मा देते म्हणतो काय गाणं जाऊन तिथं?
आता पुढचं येत नसल्यावर काय करायचं?
का पान फाटलं होतं काय? तुला येत नसलं तर मला सांगायचं लागा मी बाईला म्हणू का?
ए म्हणून दाखव, म्हणून दाखव. हा म्हणून बघू.
माझ्या मागे म्हण.
ए लगेच.
आंबाबाईचं गाणं म्हणतो.
हा म्हण.
मी जर गाणं म्हणलं तिथं चौघी पाच जणीच्या अंगातच येतंय बघ.
म्हणलं धडा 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 धडा.
हा बघायचं का तुला?
हा.
आई राजा
उदे उदे
सदानंदीचा, ए मेरी जहेर जुबी तुम्हें मालूम नहीं,
तुझे मालूम नहीं
और मैं जवान
और मैं जवान,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
मटण खाऊन असले गाणी म्हणतोय रे. हे मेरी जहेर जुबीन ऐका सत्यनारायणाची कथा.
आणि तू का त्या
बामणापाशी असं जुळलं होतं का हिंदी काय?
नाही नाही, तू का त्या बोकडाच्या लेंड्या खाल्ल्या होत्या असं काय? सदाशिव शंकर तिकडे.
बायांना गाणी म्हणायला, बायांना गाणी म्हणायला.
हो. बाया गाणी म्हण.
लगा येड्या जातील, तुम्हाला काय गाणं येत नाही? सर मागे.
तुला येतंय का? हा हा, ही जाणतं जोगतं गाणं म्हणतोय आता.
हा जोगते म्हणे दाखव माझ्या गायत म्हणजे
मार खायचं म्हणतंय गाणं.
हा गाणं म्हण.
गाणं
पण गाणं असं म्हणायचं सुशा, त्यानं जर गाणं म्हणला फिनला
जेव्हा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
हे ना जर गाणं म्हणला
सकाळी तोंड घुसून मार खाते बघ.
होय.
नाही, मार खात नाही.
नाही का?
देवाचं म्हणतोय की.
देवाचं तुला जमतंय का?
होय म्हणलं तर मग उगं झालं का पांढरा?
नाही पिवळा आहे की निम्यातनं.
देवा धर्माचं म्हणतो.
हा म्हण म्हण म्हण.
हा ऐकून घ्या हो.
बाई तिकडे चहावाल्याचं घर आहे, इकडे या.
दोन बामणाची जोडी हो म्हणायचं माग.
बर मी काय म्हणलो की
माग म्हणायचं आहे का?
अरे
मग तिकडं तोंड कर. माग म्हण.
दोन बामणाची जोडी डब्यात बाजरी,
बरं.
आई उधव
जावई बसला जेवायला, संपलं गाणं.
आकडचं घेतलं काय?
अरे जावई बसला जेवायला, सासू बाजरी.
नालायकाला काही बाया दररोज म्हणत बसतेले घरी स्वयंपाक करताना, कामाला जाताना.
लका तुम्हाला ये बरोबर आहे. आपल्या गावातला जागरण असल्यामुळे जाताना खचून खा तुम्हाला दिलेलं मटण खाल्लं.
नालायका असली गाणी बाया माणसापाशी म्हणत असते ती का?
अरे मी काय म्हणलो माहित आहे का?
हा
हा तुला ऐकू येत नाही का?
काय म्हणलास? जावाय बसला जेवाय सासू पाजली.
लका येड्या जातीच्या लाजली म्हणलं का पाजले म्हणलं काय?
नाही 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 नाही, ह्याचा दात पडल्यामुळं खाली आवाज चालली.
अरे लाजली म्हणलं पाजले.
हा ती तुझ्या.
सुशा इकडे इकडे जरा इकडे.
हो काय झालं अजून?
ह्या कडवाटाला असली काय गाणी जमत नाही ती.
बर
तुला ही दिसतंय ती काय दिसतंय का रे तुला वरी?
कुठं रे?
येऊ की वर.
रा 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 रा. काय तर बोर्ड दिसायला रे.
हा त्या बर्डावर काय लिहिलंय?
माग वळून बघायला लागली ते, आम्ही वर बघतो या.
त्या बर्डावर काय लिहिलंय तुला कळतंय का?
आयला काय तर लिहिलंय का? येड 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 केले.
काय केलंय?
येड येड येड.
येड येड.
तुला वाचा येतंय काय?
हा ही समोरचा बोर्ड आला का?
या वाचा येतंय तुला? हा ही
0 मिनिटात वाचतो. लय शाळा झाली माझी.
कोणाची?
माझी हो लय शाळा झाली.
आयो लय झाली काय? बर 20-25 मास्तर मारली असतील.
हा अर्धा गेला खलास.
पण तू शाळा सोडली नाही.
अजिबात नाही.
शाळा झाली किती रे?
हा पहिलीच 12 वर्ष काढले ते.
झाली पहिली 12 वर्ष काढली.
त्यातच लागा 20-25 मास्तर गेली असती रे.
मग कशाला राहते ते?
तू पहिलीला सोडना आणि पहिली तुला सोडना.
पहिले मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
कशामुळं रे?
गहून तांदूळ मिळत होत रे.
कसू नाही का तोंडाने अजून घर त्याच्यावर जगत काही तुझं.
मग काय राखेल होता पण ते मोदीनं बंद केलं राखेल.
बरं वाच वाच, तुला येते का वाचायला?
ही वाचायचा.
हा वाच.
समोरचा.
हा.
वाचो.
हा वाच. बोट ठेवू का मी?
हा नीट.
हो.
हा.
मी पण वाचू का तू एकटाच वाचतो?
माझ्या मागे तू वाचायचं.
तुझ्या मागे वाचायचं का?
हा वाच.
इकडून चालू करू का इकडून?
कुणी का नंबर कर.
बोट कुठे ठेवू?
इकडे ठेव.
हा ठेवलं. हा हा वाच.
वाचो. हे बघ आणि ते बघ.
हा झालं का?
काय झालं?
ते हे बघ आणि ते बघ लिहिलंय का?
अरे तुझं लक्ष आहे का बघतोय?
मला वाटलं तुझ्या म्हातारीची लग्न आहे ती शुभ लाभ लिहिले म्हणे, हे बघ आणि ते बघ लिहिलंय.
नाही नाही, तुझं लक्ष आहे का बघतोय?
माझं आई लक्ष, तू वाच.
वाचो.
हा वाच.
अडगड्याचं पडगडू.
येड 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 घेऊन आई काय कर्नाटक मध्ये फिरायला गेली होती काय?
जसा लिहिलाय तसा वाचायला लागलोय, ना तर तू तू बघ.
नाही नाही वाच वाच वाच.
वाचो.
आडगड्याचा पडगडू,
त्याला 3 लाकूड झुडगुडू,
ही लागला आपदायचं बोलायला. त्याला 3 लाकूड जुडगुडू,
त्यातले 1 लाकूड मुडगुडू,
त्यातलं 1 लाकूड मुडगुडू.
तर सारं छापड मुडगुडू.
याकडे त्याकडे वाढलं का वाचलं का शेवटचं काय राहिले फिले?
नाही नाही, तेवढंच होत.
आडगड्याचा पडगुड गुड गुडू.
अरे पण तुला सांगितलं 12 वर्ष का पहिलीत काढले ते मी.
नाही ना चांगली गुडगुड गुडगुड करत काढली की.
तुला येतं का वाचायला?
हो मला सांगायचं तुला येत नाही तर लागा तुझ्यापेक्षा जास्ती माझी शाळा झाली.
तुला येतं ना? हा वाच मग. हा किती झाले?
हा L L bill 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 झाली.
लय बिल बिल झाला म्हणला की बिल बिल बिल.
हा
शाळा बिलकुल झाली काही झाला.
अहो काय कळ ना, बिल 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 म्हणते.
LLB LLB.
हा LLB.
हा हा वाचू का?
LLB कसं होईल?
हा
आधी एल कुठं असतंय? आधी बी असतंय मग एल असतंय का? दोनच अक्षरे आहे.
बरं वाचू का?
हा वाच.
हा ही समोरचा बोर्ड.
हा हो समोरचा बोर्ड.
येथे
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 आणि येथे
येथे
पुढे जाते का नाही? का ढकलावं लागते?
वाचायला गेला का तुझं लक्ष आहे का बघालोय मी पण.
असं आहे का?
हा येथे कुंथुने,
हा येथे आणि येथे. कसा कसा?
येथे कुंथुने,
येथे. अजून एकदा कर. येणार कोणूनच मेला पाहिजे.
येथे कुंथुने.
येथे येथे थुंकुने लिहिलंय लागा आणि कुंकुने आहे रे.
थुंकुने आहे का रे ती?
मग काय त्याच्यावर वगुळा आलाय रे.
आ
थुंकुने.
ए बर सुशा ऐक, हिथं मला जरा मागापासून आवाज यायला गाण्याचा.
हो काय? बर बर.
हो हिथं बहुतेक वाघ्या मुरळीची पार्टी आहे.
हा बरोबर आहे.
काय करू माहित आहे का?
कसं
लांब उभारून नुसते एक गाणं ऐकू.
ऐकू ऐकू.
हा एक गाणं ऐकून पुन्हा त्याला ते त्या बाईकडे जावं अजून एकदा.
बर बर बर.
वाला ढोलकी वाला मग सकाळ करत जावा.